हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आज मी बनवणार आहे मुगाचं कढण. कसं बनवायचं चला मग, त्याला मेदगंसुद्धा म्हणतात मुगाचं कोणी. मग त्यासाठी मूग घेतले मी, ते चांगले धुवून घ्यायचे 3 ते 4 पाण्याने चांगले धुवून घ्यायचे. कुकर घ्यायचं, त्याच्यामध्ये मूग काढून घ्यायचे ते चांगले धुतलेले मूग, आणि त्याच्यात 1.5 ग्लास पाणी टाकायचं, 1.5 ग्लास पाणी घालायचं. त्याला झाकण लावून त्याला 3 ते 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या. 3 ते 4 शिट्ट्या होऊन द्यायच्या त्याला. पहिली शिट्टी फुल गॅसवर होऊन द्यायची, 3 शिट्ट्या मिडियम गॅसवर होऊन द्यायच्या त्याच्या. ती मूग तेव्हा शिजतात, पटकीन शिजले जातात. पहा किती छान असे मूग शिजले माझे. मूगसुद्धा शिजून झाले. आता त्याला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी लागणं साहित्य घेतलं आहे, टोमॅटो, लसूण, मिरच्या, कोथिंबीर, हे सगळं कट करून घ्यायचं. मी लसूण असं ठेसून घेतला आहे, कडी कोथिंबीर घेतली कट करून. पातेलं ठेवून त्याच्यात तेल टाकायचं, जिरे द्यायची, फोडणी द्यायची, लसूण, मिरच्या सगळं तेलात असं परतून घ्यायचं. टोमॅटो सगळं चांगलं असं परतून घ्यायचं तेलामध्ये. ते परतल्यानंतर मूग त्याच्यात सोडून द्यायचे. ते सुद्धा छान असे तेलामध्ये परतून घ्यायचे. थोडं मीठ टाकायचं चवीनुसार, मीठ घालून घ्यायचं, चवीनुसार टाकून घ्यायचं मग मीठ. ते परतून झालं त्याच्यात पाणी सोडून द्यायचं. तुम्ही पाहू शकतात मी चरीभर पाणी घेतलं होतं, तांबर, मी तेवढंच सोडून दिलं आहे त्याच्यात. हे 3 माणसांसाठी मी केलेली आहे. तुम्हाला जर 2 माणसांसाठी करायचे असेल तर मग पण थोडेसेच घालायचे आणि पाणी पण थोडंच टाकायचं, ग्लास 1.5 ग्लासभर पाणी. चांगली अशी उकळी येऊन द्यायची. उकळी आल्यावर 5 ते 10 मिनिट कमी आचेवर शिजून द्यायची. मग चांगले उकळून द्यायचं. तुम्ही पाहू शकता किती छान अशा पद्धतीनं माझे मूग शिजून झाले, कढण झालेलं आहे माझ्या मुगाचं, रेडी झालेलं आहे एकदम मुगाचं कढण. त्याच्यात छान अशी कोथिंबीर सोडायची हिरवीगार, छान अशी कोथिंबीर सोडून द्यायची. तुम्हाला कसं वाटलं मुगाचं कढण किंवा मुगाचं मेदगंसुद्धा म्हणू शकतात. हां, तुम्हाला कसं वाटलं लाईक, शेअर, सबस्क्राईब करून सांगा. लहान मुलंसुद्धा खूप आवडीनं असं खूप छान असं आवडीनं खातात मुगाचं कढण. तुम्हीसुद्धा असं मुलांसाठी वगैरे नाही तर जेव्हा भाजीला काही नसेल त्यावेळेस तुम्ही मुगाचं पटकन असं शिजून आणि करू शकतात मुगाचं कढण. तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून सांगा.